नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, उद्या सोमवार, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार. तेव्हा 10 ते 16 या आठवड्याचं भविष्यकथन आता आपण पाहणार आहोत. तेव्हा चंद्र कर्क, सिंह आणि कन्या या राशीतून परिभ्रमण करणार आहे. 12 राशींवरती या परिभ्रमणाचा काय परिणाम होतो ते आपण पाहूया. मेष रास, गृहसौख्याच्या दृष्टीने मेष राशीला सोमवार, मंगळवार आणि बुधवारचा थोडासा भाग सकाळचा हा चांगला आहे. घरासंबंधी काही प्रॉब्लेम्स, तक्रारी असतील तर त्या सुटतील. घरासंबंधी काही तुम्हाला प्रश्न पडलेले असतील तर ते सोडवण्याला मदत होईल. आईची तब्येत चांगली राहील, आईकडून सहकार्य लाभेल. घरामध्ये शांतता नांदेल. तुम्ही मात्र अतिरेक करू नका. आठवड्याच्या मध्यावरती मुलाबाळांकडून चांगली बातमी कळेल. काही मुलाबाळांचे प्रश्न असतील तर ते सुटतील. तुमची काही अडकलेली कामं असतील तर तीही सुटण्याच्या दृष्टीने एकंदरीत दिवस चांगले आहेत. आठवड्याचा शेवट हा मात्र थोडासा शारीरिक त्रासाचा जाण्याची शक्यता आहे. सर्दी, खोकला, पडसं, बारीक सारीक, म्हणजे अगदी मेजर नव्हे पण बारीक सारीक काहीतरी तुम्हाला किटकिट किटकिट तुमच्या शारीरिक होत राहील किंवा कदाचित दगदगीने तो ताण तुमच्यावरती येईल. तेव्हा आठवड्याच्या शेवटी सांभाळा. वृषभ रास, भावंडांकडून चांगली बातमी कळेल सोमवार मंगळवारी. छोटे प्रवास आखले जातील. भावंडांकडून चांगली बातमी कळेल किंवा भावंडांच्या भेटी होतील, फोनवरती गप्पा गोष्टी होतील. तुमच्या पराक्रमाच्या दृष्टीने म्हणजे तुमच्या नोकरी, धंदा, व्यवसायाच्या दृष्टीने नवीन काही जर तुम्हाला करायचं असेल तर त्या दृष्टीने प्लॅन केले जातील. आठवड्याच्या मध्यावरती घरामध्ये तुम्हाला सांभाळलं पाहिजे. उगाच मी मोठा, मी सांगेन तेच खरं, हां असं करून चालत नाही. सगळ्यांचं ऐकून घ्या, तुमच्या मनाचंच करा, पण निदान लोकांचं ऐकण्याचं सौजन्य दाखवा, तर घरामध्ये तुमच्या वाद होणार नाहीत, घर शांत राहील. घरासंबंधी काही प्रश्न असतील तर ते सुटण्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला मदत होईल. आठवड्याच्या शेवटी मात्र तुम्ही सांगाल ते होईल, मनात तुमच्या येईल ते होईल. तुम्ही काही अडकलेली कामं असतील तर ती उरकून घ्यायच्या मागे लागा. मिथुन रास, पैशासंबंधी काही प्रश्न असतील तर ते सोमवार मंगळवारी सोडवून घ्या.
कुठून काही येणं असेल, गुंतवणूक करायची असेल तर सोमवार मंगळवार हा चांगला आहे. त्या दृष्टीने तुम्ही उरकून घ्या जे काय असेल ते, कारण परत पुढे बुधवार गुरुवार हा भावंडांच्या बरोबर काही इस्टेटीसंबंधी प्रश्न तुमचे निर्माण होतील आणि ते सोडवण्याकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. आठवड्याच्या शेवटी घर, गावच्या जमीन जुमला, गावची इस्टेट या दृष्टीने तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे अशी कामं ही करावी लागतील, तेव्हा लक्षात ठेवा. कर्करास, शरीर प्रकृतीच्या दृष्टीने सोमवार मंगळवार उत्तम आहे. काही आजार बिजार असेल तर त्यातनं रिकव्हरी व्हायच्या दृष्टीने, डॉक्टर मिळायच्या दृष्टीने, औषध लागू पडायच्या दृष्टीने सोमवार मंगळवार अतिशय चांगला आहे. बुधवार गुरुवारकडे बारीक सारीक धनलाभ होण्याची शक्यता आहे, मात्र ते पैसे तुम्ही सांभाळून ठेवले पाहिजेत. आठवड्याच्या शेवटी बारीक सारीक प्रवास होतील. इष्ट मित्र मंडळी, मुलं, बायको किंवा जोडीदार यांच्याबरोबर एखादी बारीकशी पिकनिक ही आखली जाईल किंवा त्या दृष्टीने प्रयत्न केले जातील. आठवड्याचा शेवट हा आनंदात जाईल. सिंहरास, आठवड्याची सुरुवात खर्चाने होईल. अनावश्यक खर्च करावे लागतील आणि त्याच्यामुळे मानसिक स्थिती ही थोडीफार गोंधळाची राहील. वाहन सांभाळून चालवा, कायदा मोडू नका, नाहीतर चलन बसलंच म्हणून समजा. मग बुधवार गुरुवार हा शरीर प्रकृतीच्या दृष्टीने चांगला आहे. चांगले विचार मनात येतील, चांगले मित्र किंवा चांगले सहकारी भेटतील, ते काही चांगले सल्ले देतील, ते अंमलात आणण्याचा प्रयत्न करा. आठवड्याचा शेवट हा धनलाभाचा आहे. बारीक सारीक धनलाभ होण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीच्या दृष्टीने देखील आठवड्याचा शेवट हा चांगला आहे. कन्यारास, सोमवार मंगळवार हा तुमचा आहे, लक्षात ठेवा. तुम्ही म्हणाल ते होईल, सर्व प्रकारचे लाभ होतील, मात्र ते लाभ टिकवण्याची जबाबदारी तुमची स्वतःची असेल, नाही तर बुधवार गुरुवारी मिळालेलं धन पैसा हा खर्च होण्याची शक्यता आहे. अनावश्यक वायफळ अनाठाई खर्च होईल, मानसिक ताण वाढेल, चिडचिड होईल, घरामध्ये चिडचिड होईल, तर त्या दृष्टीने सावध राहा. आठवड्याचा शेवट शरीर प्रकृतीच्या दृष्टीने चांगला आहे, मानसिक स्थिती उत्तम राहील आणि एकंदरीतच आठवड्याचा शेवट हा चांगला राहील. तुळरास, नोकरी, धंदा, उद्योग, व्यवसाय या दृष्टीने सोमवार मंगळवार चांगले आहेत. नवीन कामं येतील. व्यावसायिक असतील तर नवीन ऑर्डर्स येतील. नोकरीत असाल तर हे दोन्ही दिवस शांततेत जातील. वरिष्ठांच्याकडून शाबासकी मिळेल. बुधवार गुरुवारी सर्व प्रकारचे लाभ होतील, तर त्या दृष्टीने तयार राहा. म्हणजे मटका जुगार वगैरे खेळू नका, समजलं ना? त्यातनं पैसे जातील. हां, उगाचच नाही तर भटजीने सांगितलंय लाभ होतील, मग आपण जाऊया लाभ करायला, असं करू नका. हल्ली कारण रमी सर्कल, अमुक सर्कल, तमुक सर्कल करून बऱ्याच जाहिराती तुम्हाला भुरळ घालायला येत असतात, तर त्या दृष्टीने तुम्ही सावध राहा. आठवड्याच्या शेवटी हे आलेले पैसे जाण्याची शक्यता आहे. अर्थात काही वेळेला पैसे जातात ते समाधान देऊन जातात, आत्मिक समाधान लाभतं. आपण जे चांगल्या कामासाठी खर्च केलेत असं आपल्याला त्याचं समाधान मिळतं, तर ते समाधान तुम्हाला हे आठवड्याच्या शेवटी जे पैसे खर्च होणार आहेत त्याच्यातून लाभेल. कायदा मोडू नका, वाहन सावकाश चालवा आणि खर्च झाला तरी मनावरती फारसा ताण येऊ देऊ नका. वृश्चिक रास, धार्मिक कार्यामध्ये सोमवार मंगळवारी भाग घ्यावा लागेल किंवा कदाचित धर्मकार्य तुमच्या हातून घडेल किंवा एखाद्या धार्मिक कार्यामध्ये कुठे सत्यनारायण म्हणा किंवा काय म्हणा याच्यासाठी तुम्ही थोडाफार खर्च कराल. आठवड्याच्या लांबचे प्रवास आखण्याच्या दृष्टीने म्हणजे सुट्टीतले, त्या दृष्टीने तुम्ही ह्या सोमवार मंगळवारी कुटुंबाशी म्हणा, मुलांशी म्हणा, मित्रांशी म्हणा संपर्क साधाल, काही प्लान कराल. मध्यावर्ती आठवड्याच्या उद्योग, धंदा, व्यवसाय या दृष्टीने चांगला आहे. नवीन नोकरी जर कोणी शोधत असाल तर तुम्हाला ती मिळण्याची शक्यता आहे. नोकरीच्या शोधात असाल तरीही तुम्हाला नोकरी मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात असाल तर नवीन ऑर्डर्स येण्याची शक्यता आहे आणि नोकरीमध्ये असाल तर वरिष्ठांकडून चांगली जबाबदारी तुमच्यावर सोपवली जाईल आणि तुम्ही ती चांगल्या प्रकाराने पार पाडाल. आता हा जो आठवडा आहे हा तुमच्यासाठी अतिशय चांगला आहे. शरीर प्रकृती सुधारेल, आठवड्याच्या शेवटी लाभ होतील, प्रवास घडेल, प्रवासात थोडी दगदग होईल पण प्रवासात आनंदही लाभेल. प्रवास हा सत्कारणासाठी सत्कारणी लागेल, त्या दृष्टीने हा आठवडा तुमच्यासाठी चांगला आहे. धनुरास, शरीर प्रकृतीकडे दुर्लक्ष करू नका. सोमवार मंगळवार तुम्हाला लाल इशारा, धोक्याचा लाल कंदील दाखवत आहे. गाडी डिरेल होण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा.
सर्दी पडसं झालंय म्हणून अंगावरती काढू नका. कदाचित त्यातून न्यूमोनिया, फ्लू किंवा दुसरं काहीतरी निपजण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. सोमवार मंगळवारी तुम्हाला त्रास आहे, मात्र पुढचा आठवडा हा चांगला आहे. बुधवार गुरुवार प्रगतीच्या म्हणजे व्यावसायिक प्रगतीच्या दृष्टीने चांगला आहे. आणि शुक्रवार शनिवार रविवार हा तर उद्योगधंदा नोकरी व्यवसायाच्या दृष्टीने फारच छान आहे, त्यामुळे घाबरायचं कारण नाही. फक्त सोमवार मंगळवार तुम्हाला सांभाळायचं आहे, बाकी आठवडा अतिशय उत्तम आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या माणसांना सावधगिरीचा इशारा. हा आठवडा तुमच्यासाठी अत्यंत जोखमीचा, म्हणजे मी वाईट म्हटलं तर तुम्ही घाबरून जाऊ नका, पण थोडाफार वाईट जाण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या सुरुवातीला नोकरांकडून त्रास होईल, बारीक सारीक चोरी किंवा तुम्ही काही तुमचा एखादी वस्तू गहाळ होण्याची शक्यता आहे. हाताखालचे नोकर तुमचं ऐकणार नाहीत किंवा घरातले तुमचे कामगार अचानक दांडी मारून तुमच्यावरती ताण आणतील. वरिष्ठांपेक्षा सुद्धा कनिष्ठ जे नोकरीधंद्यामध्ये असतील ते तुम्हाला त्रास देतील, तर त्या दृष्टीने सावध राहा. बारीक सारीक त्रास शारीरिक होऊ शकतो, त्या दृष्टीने सावध राहा. आठवड्याच्या मध्यावरती जोडीदाराचं सुख लाभेल, पार्टनर सहकार्य करेल, पण हे दोनच दिवस चांगले आहेत. आठवड्याचा शेवट पुन्हा एकदा खराब आहे. वाहनं सावकाश चालवा, रस्ता ओलांडताना नीट बघून रस्ता ओलांडा, नाही तर गडबड होण्याची शक्यता आहे. एखादा हातपाय मोडला तर निदान महिनाभर तरी घरात बसण्याची वेळ येऊ शकते, तेव्हा सावध राहा. मीन रास. आठवड्याची सुरुवात अतिशय उत्तम आहे. मुलाबाळांकडून चांगली बातमी कळेल, ज्याला आपण हार्मनी म्हणतो, म्हणजे योग्य वेळी योग्य गोष्टी घडणं, हे तुम्हाला या आठवड्याच्या सुरुवातीला अनुभवाला येईल. महत्त्वाची कामं असतील तर ते आठवड्याच्या सुरुवातीला करून घ्या. आठवड्याच्या मध्यावरती नोकरदार, चोर यांच्याकडून तुम्हाला फटका बसू शकतो. तुमच्या हाताखालचे लोक तुम्हाला त्रास देऊ शकतात, तुमच्या वस्तू गहाळ होऊ शकतात, बारीक सारीक घरामध्ये चोरी होऊ शकते, तुम्हाला शारीरिक त्रास होऊ शकतो, या दृष्टीने सावध राहा. हां, पैसा मिळू शकतो, पण तो पैसा आता टिकणार नाही. आठवड्याच्या शेवटी जोडीदारावरती खर्च करावा लागेल, पण त्याच्यात देखील तुम्हाला आनंद आहे, आनंद राहील. तुम्ही पैसा खर्च झाला म्हणून दुःखी होणार नाही. मंडळी, हे होतं 12 राशींचं राशी भविष्य. तेव्हा हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. आणि हो, गुगल आम्हाला दाखवत आहे, यूट्यूब आम्हाला दाखवत आहे की आमच्या सबस्क्रायबरपैकी फक्त 26% सबस्क्रायबर आमचे व्हिडिओ बघतात. म्हणजे व्हिडिओ बघणारे जे आहेत, एकंदरीत जे व्ह्यूज आहेत त्यातले 26% व्ह्यूज हे आमच्या सबस्क्रायबरकडून येतात आणि 74% जे आहेत ते लोक आमचे व्हिडिओ बघतात पण आम्हाला त्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही. मंडळी, हे बरोबर नाही, वाईट आहे. तुम्ही सबस्क्राईब केलं तर आम्हाला व्हिडिओ चांगले चांगले करायसाठी हुरूप येईल, तुम्हालाच चांगले व्हिडिओ बघायला मिळतील. आमचा उत्साह हा तुमच्या सबस्क्रिप्शनवरती आहे. जितके जास्त तुम्ही सबस्क्राईब कराल तेवढा आम्हाला उत्साह मिळेल. पैसा मिळेल असं मी म्हणत नाही आहे, पैशासाठी हे मी करत नाही. पैशासाठी माझे दुसरे बरेच उद्योग आहेत. मी ज्योतिषी आहे, मी भटजी आहे, त्यातून मला चांगला भरपूर पैसा मिळतो आहे. हा माझा मानसिक आनंद आहे, हा माझा पास टाईम आहे. मी आणि माझी बायको आमचा तुमच्याशी इंटरॅक्ट करण्याचा, तुमच्याशी संपर्क साधण्याचा, आमच्या डे टू डे लाईफमधल्या गोष्टी किंवा काही चांगल्या गोष्टी या तुमच्याशी शेअर करण्याचा हा प्रयत्न आहे. तेव्हा जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा, प्लीज प्लीज प्लीज. धन्यवाद.